AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
आज हिंदू उदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघेसाहेब यांच्या आशीर्वादाने शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, युवा सेनेचे नेते आदरणीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या शुभेच्छा घेऊन, त्यांचे आशीर्वाद घेऊन आज पाचोरा शहरामध्ये शिवसेनेने स्वतंत्र अशी भूमिका घेतली आणि ती भूमिका घेतल्यानंतर आज शेवटच्या दिवशी म्हणजे 17 तारखेला एक नगराध्यक्ष आणि 28 नगरसेवक पदाच्या उमेदवारांचा उमेदवारी अर्ज आम्ही या पाचोरा शहरातून, जे पाचोरा शहरातले ग्रामदैवत आहेत, या सर्व दैवतांचे आशीर्वाद घेऊन आपण सगळेच्या सगळे फॉर्म या ठिकाणी दाखल केलेले आहेत. आणि हे दाखल करताना मला अतिशय अभिमानाने, आनंदाने या ठिकाणी सांगावंसं वाटतं की ज्या पद्धतीचा अभूतपूर्व असा प्रतिसाद या पाचोरा शहरातील तमाम मतदार बंधू भगिनी, तरुण, सर्व मायबाप जनतेने दिला आणि तो तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये, आपल्या कॅमेऱ्यामध्ये मला वाटतं चित्रित केलेला आहे. आतापर्यंतची अशी रॅली इतिहासात कधी झाली नाही. एवढी मोठी रॅली, एवढं मोठं शक्ती प्रदर्शन आज या पाचोरा शहरामधून आपण या ठिकाणी केलं. मला खात्री आहे की येणाऱ्या काळात अनेक विक्रम आम्ही या पाचोरा मतदारसंघामध्ये केले. या पाचोरा मतदारसंघात दुसऱ्यांदा कोणी आमदार निवडून येत नव्हता, मला या जनतेने तिसऱ्यांदा निवडून दिलं. आज मी या पाचोरा शहरातल्या सगळ्या मतदार जनतेचे आशीर्वाद घेऊन, त्यांचे विचार घेऊन आपण या ठिकाणी स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला आणि तो स्वतंत्र लढण्याचा निर्णय मला असं वाटतं की तो अतिशय योग्य होता, योग्य आहे आणि योग्य राहील. याचं कारण असं आहे की आज फॉर्म भरायला आलेली ही माझ्या पाचोरा शहरातल्या जनतेची अभूतपूर्व असलेली गर्दी, त्यांनी आमचं जल्लोषात केलेलं स्वागत हे त्याचं द्योतक आहे.
काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीमध्ये तुमचे किती उमेदवार निवडून येतील आणि कोणाची सत्ता बसेल, काय वाटतंय तुम्हाला?
मी आपल्याला या ठिकाणी खात्री देतो की ह्या पाचोरा शहरातली जनता या जळगाव जिल्ह्यातल्या सगळ्या नगरपालिकांमध्ये एक इतिहास करेल की इथे 28च्या 28 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष हे प्रचंड प्रचंड एक ऐतिहासिक मताधिक्याने विजयी होते.
एकीकडे तुम्ही बघतायत की विधान सभेच्या वेळेस देखील तुमच्या विरोधात सगळे पक्षातले नेते एकवटलेले होते. आता देखील तुम्ही स्वतंत्र लढा देता आहेत. यावेळेस देखील सगळे पक्ष जे विरोधक आहेत ते एकत्र एका पक्षात येऊन तुमच्या विरोधात उभे राहत आहेत. काय वाटतंय तुम्हाला, कुठंतरी ताकद
मी कॉलेजमध्ये रेसलिंगला होतो, मी कुस्तीपटू आहे.
आणि कुस्तीपटू असल्यामुळे मला कोणाला कोणता डाव टाकायचा ना याची पूर्णपणे कल्पना आहे. हे कितीही मल्ल आले तरी सगळ्यांना धोबी पछाड या पाचोरा शहरातल्या जनतेने आशीर्वादाने करेल याची मला 100% खात्री आहे.
मंगेश चव्हाणांनी आव्हान केलं होतं आप्पासाहेब तुम्हाला की तुम्ही या ठिकाणी तुमचे सीट निवडून आणा, तुमचा जाहीर सत्कार करेल. काय सांगणार?
मंगेश चव्हाण हे मंगेश चव्हाण किस गली में गलबला है, तो थोड्या दिवसात हवेत आलेला आहे.
चाळीसगावमध्ये सीट निवडून आणा, तुमचा जाहीर सत्कार करेल तो.
त्याची हवा 100% निघेल आणि ही पाचोरा शहरातली आणि भडगाव शहरातली जनता मंगेश चव्हाणला त्याची जागा दाखवेल.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.